राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. महाराज, आज आपण तुकाराम गाथातला आठवा अभंग घेणार आहोत. पुढे गेले त्याचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही. तुकाराम महाराजांचा अभंग आहे महाराज, हा उपदेशपर अभंग आहे. या अभंगाची एक गोडी आहे, या अभंगाचं एक वैशिष्ट्य आहे. ह्या अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी ना महाराज एक छोटंसं भजन करूया आणि मग ते भजन झाल्यानंतर आपण या अभंगाला सुरुवात करूया. राम कृष्ण हरी गोविंद जय जय, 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 राम कृष्ण हरी गोविंद जय जय. महाराज, पुढे गेले त्याचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही. पुढे गेले, पुढे गेले या शब्दाचा अर्थ जे कोणी संत महात्म्य यापूर्वी होऊन गेलेले आहेत त्या संतांच्या मार्गावर, त्या संतांच्या पावलावर आम्ही आता चालणार आहोत, आम्हाला आता चालायचं आहे. त्या संतांचा जो मार्ग आहे ज्याच्यामुळे भगवंत त्यांना प्राप्त झाला, त्या मार्गाचा शोध घेत आम्ही त्यांच्या मार्गावर चालत जाऊ, असा फार सुंदर अर्थ या पहिल्या ओवीतल्या पहिल्या भागामध्ये आहे. पुढे गेले त्याचा शोधित मार्ग, जे पुढे गेले, जे संत महात्म्य जे पुढं गेलं, जे परमात्म्यामध्ये विलीन झालं, त्याचा मार्ग कोणत्या मार्गाने केले, तो मार्ग शोधित आपण त्यांच्या मागे मागे जायचं आहे. चला जाऊ माग घेत आम्ही, चला जाऊ आपण सगळे, आपण सगळे त्या गोष्टीचा माग घेत, मागोवा घेत जाऊ की हे संत कोणत्या मार्गाने भगवंत प्राप्तीला अनुरूप म्हणा किंवा एक उद्युक्त म्हणा किंवा एक अनाहूत म्हणा, अशी जी भक्ती आहे त्या भक्तीबद्दल तुकाराम महाराज बोलताना असं म्हणतायत, त्याचा माग घ्यायचा आहे, त्याचा शोध घ्यायचा आहे. ही अशी अनाहूत जी भक्ती आहे ज्याच्यामुळे भगवंत प्राप्त होतो ना, त्याची सहजासहजी महाराज कोणाला मिळत नाही आणि सहजासहजी कोणी ही गोष्ट कोणाला सांगतही नाही. संत महात्मे ज्या मार्गावर चालतायत त्या मार्गावर त्यांना ते जे भेटलंय ते भेटल्यानंतर संत महात्मे पण भगवंत होऊन जात आहेत महाराज. त्यांच्यामुळे त्या मार्गाचा मागोवा शोध घेण्याचं काम हे आपलं आहे. म्हणून पुढे गेले त्याचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही. पुढची ओवी आहे, वंदू चरणरज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करून या. वंदू चरणरज सेवू, चरणरज म्हणजे त्यांचे जे पावले आहेत, चरणराज म्हणा, ज्यांचे राज बिंडे अशी पावलं आहेत, सर्व या पावलांमधले जे राजे आहेत, जे उत्तम आहेत ते चरणरज. अशा पावलांच्या समोर, अशा पावलांवर आपलं डोकं ठेवू, त्यांना वंदन करू. सेवू उष्टावळी, इथे उष्टावळी याचा अर्थ त्यांनी जे जे काही आजपर्यंत लिहून ठेवलंय, त्यांनी जे जे काही ओव्या, अभंग, साहित्य, भगवंत नामस्मरणाचं जे जे काही त्यांनी त्यांच्या मुखातून बोललं गेले ते सगळं आपण गाऊ, आपल्या कीर्तनामध्ये म्हणू, आपण नामस्मरण करू, जप करू जे त्यांनी केलंय संतांनी, म्हणून त्याला म्हटले उष्टावळी. प्रत्यक्ष त्यांनी ते केलेलं आहे, आपण ते पुन्हा करतोय म्हणून त्याला उष्टावळी म्हटलंय. सेवू उष्टावळी पूर्वकर्मा होळी करून या. जे जे काही पूर्व आपण जे कर्म केलेलं आहे, जे निषिद्ध कर्म आहे, ज्याच्यामुळे आपल्याला अनेक जन्मांचं भोग आपल्याला वाट्याला आलेले, जे पाप आपल्या वाट्याला आलेलं आहे, त्या सर्व कर्मांची, त्या सर्वच्या सर्व निषिद्ध कर्मांची होळी करून, पूर्वकर्मा होळी करून या. त्या सर्व कर्मांची होळी करून आपण काय करायचं आहे, ते जे चरण आहेत त्या संतांचे चरण आहेत, त्या संतांच्या चरणांना वंदन करून त्यांनी केलेलं जे संत महात्म्यांचं जे कार्य आहे, जे साहित्य आहे ते आपल्या मुखातून बोलून, त्यांचे अभंग, त्यांची ओवी ते बोलून, सेवू उष्टावळी हा शब्द आहे, त्यांचे उष्टे झालेले अभंग, त्यांनी निर्माण केलेले अभंग हे आपण गाऊ. कसे? मागची जेवढी कर्म आहेत त्या कर्मांची होळी करून ते नष्ट करून मग आपण या मार्गाला जायचंय. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठला माझोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. अमुप हे गाठी बांधू भांडवल. आपण आपल्या गाठी याचा अर्थ आपल्या कनवटीला, आपल्या उराशी याचं भांडवल तयार करून घेऊ. जे संत महात्म्यांनी जे लिहून ठेवलं आहे ना, जे संत महात्म्यांनी यापूर्वी जे अभंग या सगळ्या गोष्टी ज्या म्हटलेल्या आहेत त्याचं भांडवल आपल्या जवळ घेऊ. अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अनाथा म्हणजे जो सगळ्या सृष्टीचा नाथ आहे. आम्ही अनाथ आहोत याचा अर्थ जो सगळ्या सृष्टीचा नाथ आहे, म्हणून आमच्यासारख्या अनाथांना, आम्हाला ज्यातलं काहीच कळत नाही अशांना विठ्ठल आम्हा जोगा. विठ्ठल हा आम्हाला अत्यंत जवळीक असेल, प्रेमळ असेल अशा ठिकाणी या गोष्टीमध्ये ज्या ठिकाणी आम्हाला जे समजत नाही ते समजून सांगण्याचं काम हा परमपिता विठ्ठल हा आम्हाला सांगेल. महाराज, या सगळ्या गोष्टींमध्ये ना एक वेगवेगळं छान म्हणजे तुम्ही कल्पना करा, विठ्ठल ही संकल्पना तुकाराम महाराजांनी जी मांडलेली आहे ती तुकाराम महाराजांची संकल्पना या संत महात्म्यांमध्ये ही सगळ्यात वेगळी आहे. जे काही विठ्ठल नामस्मरणाचं, विठ्ठल या नामामध्ये, या विठ्ठल पांडुरंगाच्या या मूर्तीमध्ये, या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये जे अफाट अमर्याद असं जे काही या पुण्याचं भांडवल आहे ना, ज्याच्यामुळे तुम्हाला ते प्राप्त होणार आहे. अमुप हे गाठी बांधू बांधू भांडवल अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. आमच्यासारख्या असलेल्या या विठ्ठलाला आम्ही अशा त्या गोष्टींच्या आमच्याजवळ आम्ही बांधून ठेवू असं भांडवल असेल का तो विठ्ठल हा आमच्यासाठी आमच्याबरोबर हा जोगा या शब्दाचा अर्थ तो आमच्यासारखाच जोगी हा आमच्याबरोबरच यायला तयार होईल. जन्म मरणाच्या खुंटील खेपा या शब्दाचा अर्थ मागच्या ओवीमध्ये लागतो. अवघे लाभ एका चिंतनाने, म्हणजे या विठ्ठलाचे नामस्मरण केल्याने अवघे होती लाभ एका या चिंतने नामसंकीर्तने गोविंदाच्या, या विठ्ठलाच्या गोविंदाच्या भगवंताच्या कीर्तनामुळे, या चिंतनामुळे, या नामसंकीर्तनामुळे असे लाभ होतील. काय लाभ होतील? जन्म मरणाच्या खुंटतील खेपा. जे जन्म मरणाचा जो फेरा आहे हा फेराच निघून जाईल. पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा गर्भवास, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी, पुन्हा मरण, पुन्हा जन्म. होईल सोपा सिद्ध पंथ. येण्या जाण्याचा जो मार्ग आहे अधिक सुंदर, सोपा आणि सुंदर मार्गावर आम्ही जाऊ, कारण जन्म मरणाच्या खेपा संपून जातील. तुका म्हणे जालू जीवपण चिरा, जाऊ त्या माहेरा निजाची. या जीवपण घालूया चिरा जो शब्दाचा अर्थ आहे ना महाराज, हा अत्यंत टोकाचा आणि अत्यंत सखोल विचार करणारा हा शब्द आहे. जीवपणा कशाला चिरा घालायचा आहे? चिरा म्हणजे बांध घालणे. या जीवनामध्ये जगण्यासाठी असलेली जी आसक्ती आहे, ओढ आहे, अमर्याद मी जगावं, जास्तीत जास्त जगावं, जास्तीत जास्त आयुष्य उपभोगावं, ही जी महाराज इच्छा आहे ना, या इच्छेला मर्यादा आणू जाऊ दे ते आयुष्य, जाऊ दे त्या गोष्टी. काय करायचं जगून महाराज, या जगण्यापेक्षा भगवंताच्या पायाशी जाऊ, जन्म मरणाचा फेराच संपून जाईल. जाऊ त्या माहेरा निजाची, त्याच्या माहेराला जाऊ. कोणाच्या? त्या भगवंताच्या. या जीवाच्या जगण्यालाच चिरा घातला की आपोआप आपण त्याच्याच माहेराला जाऊ, त्याच्याकडे पुन्हा कोणती माहेर या शब्दाचा अर्थ असा आहे तर ज्याच्यापासून निर्माण होतं त्याला माहेर म्हणतात. आमची निर्मिती विठ्ठलापासून आहे, त्याच्याचकडे आम्ही जाऊन थांबतो. मग आम्हाला या संसारात पुन्हा कुठे कुठेही जायची गरज नाही, इच्छा नाही. फार सुंदर. आपण या शब्दाचा अर्थ आपण सगळे या मार्गाने जाऊ, हा तुकाराम महाराजांचा असलेला उपदेश, असलेला अभंग. कौतुक या अभंगामध्ये वैशिष्ट्य या अभंगाचं असं आहे, तुम्ही करा असं त्यांनी सांगितलेलं नाही आहे, आपण मिळून करू, माझ्याबरोबर तुमच्या बरोबर मी, असे आपण त्या मार्गाला जाऊ. उपदेश आपण जो करतो तो उद्देशून असतो, हा सहित उपदेश आहे, माझ्या सहित उपदेश आहे. हे वैशिष्ट्य आहे महाराज अभंगाचं. फार सुंदर अभंग होता. पुढच्या प्रवचनामध्ये आपण पुन्हा भेटूया महाराज. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.